Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
वेंकटापूरमध्ये विकासकामांचा बोजवारा. वेनलाया येथील सीसी रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे. लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट. ग्रामपंचायत व्यंकटापूर अंतर्गत येणाऱ्या वेनलाया येथे सध्या सुरू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट सीसी रोडच्या कामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि निकृष्ट साहित्याचा वापर होत असल्याचे समोर आले आहे. शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्च करूनही रस्त्याचे काम नियमानुसार होत नसल्याने ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. वेनलाया येथील रस्त्यासाठी खडी आणि वाळूचे योग्य मिश्रण करून काँक्रिटीकरण करणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी केवळ खडीचे ढीग पसरवून त्यावर माती मिश्रित वाळू टाकली जात असल्याचे चित्रातून स्पष्ट दिसत आहे. रस्त्याचा पायाच कच्चा असल्याने हा रस्ता पहिल्याच पावसात उखडून जाण्याची भीती वर्तवण्यात येत आहे. ठेकेदाराची मनमानी. या कामावर देखरेख ठेवण्यासाठी जबाबदार असलेले तांत्रिक अधिकारी किंवा ग्रामपंचायत प्रशासनाचे प्रतिनिधी फिरकत नसल्याने ठेकेदाराचे फावले आहे. लोकांच्या करातून जमा झालेल्या पैशाचा असा अपव्यय का, असा सवाल आता सामान्य नागरिक विचारत आहेत. ग्रामस्थांची मागणी, या कामाची तातडीने वरिष्ठ स्तरावरून चौकशी करण्यात यावी आणि जोपर्यंत कामाचा दर्जा सुधारत नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदाराचे बिल काढू नये, अशी मागणी वेंडलाया येथील ग्रामस्थांनी केली आहे. जर या निकृष्ट कामाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आनंद पाशा, sironchagadchiroli.